नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Vaishnavi Dede. आणि फायनली तो दिवस आलाय ज्याची महिन्यापासून वाट बघत होतो आम्ही. सारखं तोच विचार करत होतो, 17 तारीख अजून किती लांब आहे, किती लांब आहे, आणि आता आली आहे. कारण आता आमच्या पिल्लूचं बारसं आहे आज. आणि सकाळी सकाळी सुरुवात झाली रांगोळीने. आणि रात्री हे बघा, मी मेहंदी पण काढली, नेहाच्या हातावर काढली, मम्मीच्या हातावर पण काढली आणि रांगोळी पण काढली आहे. तशी तर संध्याकाळी काढायची होती रांगोळी, पण संध्याकाळी भरपूर कामं असणार ना, मग त्यामुळं काही रांगोळी काढायला टाईम नाही भेटणार. आमच्या पिल्लूचा आवाज येत असेल पाठीमागं बॅकग्राऊंडला, त्याची आंघोळ चालू आहे, त्यामुळं पिल्लू रडतंय. थोडे पाहुणे आले, थोडे यायचे आहेत अजून, थोडे म्हणजे अजून भरपूर येणार आहेत, थोड्या वेळाने येणार आहेत ते. मग अजून माझी आंघोळ नाही झाली, 10 वाजलेत, अजून माझा नंबरच लागला नाही आंघोळीला. आता बघू, आता आंघोळ करणार जेव्हा नंबर लागेल तेव्हा. तोपर्यंत तुम्हाला मी रांगोळी दाखवते माझी कशी काढली आहे, कारण नंतर ती रांगोळी तुम्हाला बघायला भेटेल नाही भेटणार सांगू शकत नाही. हे बघा, ही माझी रांगोळी अशी काढली मी. मम्मीने सकाळी सारून वगैरे घेतलंय. याच्यावर असं लिहिलंय, इवल्याशा पावलाने आलास तू दारी, नावे देणार तुला जे गुंजणार घरी. रांगोळी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. दुपारचे 1:30 वाजलेत आणि घरातले कामं आता जवळजवळ झालेत. आता रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आमची आई स्वयंपाकाच्या तयारीला लागल्या आणि मी आमच्या पिल्लूला घेऊन बसले बाहेर. हे बघा, पिल्लूने कसे नवीन नवीन कपडे घातलेत. नवीन कपडे कोणी घातलेत अम्मा? बेबीने. आई बटाटे सोलतायत.
नाही लागणार त्याला, जायचंय. नक्की गाडी घेऊन जायचं.
आमच्या पप्पांचा नाश्ता चालू आहे बघा. पप्पा एवढ्या उशिरा नाश्ता करतायत.
तू खाल्ला का?
हाय करा पप्पा.
कोण आहे?
व्हिडिओ.
हाय.
पप्पा कामातच आहे म्हणून सकाळपासून काय खाल्लं नाही त्यांनी, आत्ता नाश्ता करतायत ते. गाडी आली गाडी.
ऐक ना आंबे.
मला पण ना ते बारशेचे पाठीमागं नावाचं डेकोरेशन असतं ना, त्याची जरा तयारी करायची आहे. मग मी आता ती तयारीला लागते.
हे बघा, ही आमच्या पिल्लूची मावशी आहे सुहानी. हाय कर.
हाय. हाय.
हाय. सुहानी बारशाला आली आहे. कधी आली सुहानी सांग?
मी ना आजच आले.
कधी?
तरी पण लय वेळ झाला येऊन.
लय वेळ झाला, सकाळी आली सुहानी. आमची नेहा तयारीला लागली. खूप जास्त लोक नाही येणार, त्यामुळे मग स्वयंपाक घरीच बनवायचा आहे, त्यामुळे सगळी गडबड चालू आहे.
अरे बाळा.
शिवाय कोण आहे रे तो? सक्षम चकचम चकचम. कोणते पण बोल. हा बोल, Twinkle twinkle.
Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are. Up above the world so high, like a diamond in the sky.
वा, व्हेरी गुड. आता अजून काय बोलायचं?
अजून दुसरी बोल.
हा बोल.
Go again, come again.
काय काम आहे?
I love the rain.
बल पाचला.
Little Johnny, what to play?
कोणाकडे?
पुढं काय? काय नाही.
शाळेत आणलं.
धम्मा तू म्हण बटरफ्लाय.
त्यांना सांगायचं ते.
बटरफ्लाय म्हण. हा बोल बोल दीदी धरती.
तिथे बोलले जेवणाला.
बोल बोल ना, बटरफ्लाय बोल.
त्यांना म्हण, म्हण.
बटरफ्लाय बटरफ्लाय. थांब 2 मिनिट. हा धर.
गेलं तर नाही.
जोरात.
नाही.
पुढं.
दुसरे
पुढं. पुढं. Dancing dancing pretty pretty butterfly. ए शिवायला तू थांब थांब जरा, शिवायला. शिवाय बोल, शिवाय बोल, बोल शिवाय.
वडू नको.
बोलू नको.
हा, बोल बोल.
बोलायचं नाही, बोल.
बोल शिवाय, बोल.
बोल बाबू, बोल.
बोल शिवाय.
Father.
बोल ना.
तोंडात असं करायचं.
मम्माला हाक मार, मम्मा.
तू म्हणती का? तू म्हणती का एखादी?
Johnny, Johnny. Yes, Papa. Do you like? No, Papa.
Open your mouth.
Open my.
आणि इथून थोडा वेळच राहिला होता बारशाच्या कार्यक्रमासाठी. इथे माझी काकी आहे ही, त्या हळदी कुंकू लावत होत्या सगळ्यांना. आणि व्हिडिओ खूप मोठा होता ना, त्यामुळे मग जरा फास्ट केला आहे. आणि इथे सगळी इथली पाळण्याची तिथली सगळी तयारी करून घेतली. आणि सगळी तयारी झाल्याच्यानंतर मग भावड्याची आणि नेहाची एंट्री होती. तर सगळी तयारी झाली, ते खूप वेळ बस थांबले होते एंट्रीसाठी. मग सगळी तयारी झाल्याच्यानंतर त्या दोघांना बोलवलं. आणि इथे तुम्हाला दिसतच असतील की पाहुणे किती आलेत. भरपूर पाहुणे होते. काही शेजारचे होते आणि काही आमचे पाहुणे होते. तर या आता दोघांची एंट्री चालू आहे इथं. आणि डेकोरेशनचं बरंचसं काम मीच केलं आहे. आणि मी एक क्राफ्टिंग केलं होतं, जे पाठीमागं पडद्याला लावलं आहे ना, ते क्राफ्ट केलं आहे, मी घरी बनवलं आहे ते. कारण बाळाचं नाव रिव्हील कसं करायचं ह्याचा त्यांनी काय प्लॅनच केला नव्हता, म्हणजे त्यांच्या डोक्यातच नाही आलं ते.
बाळ कळस सोन्याचा दे.
मग त्यामुळे मी ते क्राफ्टिंग करून दिलं आणि ते खूप छान झालं.
जागा बस नेहा.
आणि रिझल्ट पण खूप भारी होता त्याचा.
जन्मला बाळ कळस सोन्याचा दे.
मला असं वाटत होतं की ते फर्स्ट एकदा होतील, पण खूप चांगलं झालं होतं ते पण.
इकडे. न जन्मला
पलीकडे जावा की तिकडे, तिथं तोंड इकडे करू द्या.
स्वयंपाक वगैरे पण खूप छान झाला. त्या दिवशी कार्यक्रम सगळा चांगला झाला.
दोघी तिघे, दोघी तिघे तिकडे जावा पुढे.
नेहाला पण तयार मीच केलं होतं.
ए बाळा, इकडे तोंड कर तुझं.
नेहा पण
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा
दोघे तिघे तिकडे जा पुढे.
तिथं आहे ना पोरी.
झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा, खारीक खोबर सुंठवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो.
व्हिडिओ कोण काढल?
खारीक खोबर सुंठवडा वाटा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाई, अनुसयेने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी.
आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती की तुमचं प्रेम थोडंसं कमी पडतं आहे, तर भरभरून प्रेम द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करत राहा. आणि प्लीज लवकरात लवकर माझे 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण होऊ द्या. आणि बारशाचा व्हिडिओ सध्या तर बारशाचा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. हे बघा आमची निधी कशी फिरती, ती सगळ्या फंक्शनमध्ये फिरण्यावरच होती. आणि शिवाय नेमके कार्यक्रमाच्या वेळेस शिवाय झोपला होता. शिवाय आणि निधी माझ्या बहिणीचे मुलं आहेत. आणि हे बघा, ही जी गुलाबी साडीवाली आहे ती माझी बहीण आहे, माझी मोठी बहीण, तिचं नाव दीक्षा आहे. आणि आम्ही दोघी, आम्ही तिघंजणं भावंड आहे. सगळ्यात आधी ताई, मग मी आणि मग भावड्या.
जोरात बोल. माईक मध्ये बोल ना.
दक्ष.
तुझ्या कानात हे कर ना.
पाठीवर पीस टाका कुणी करा पाठीवर बरोबर मारा. तसंच मारत असते. जा की कोणतरी. चार शब्द बी म्हणेना कस टाका म्हण की पास तोंडानं चार शब्द.
हाय मम्मी, हाय मम्मी, हाय मम्मी.
इकडून सरळ आणि खाली.
छुप जाना रे चंबर तो रुक जाना रे, बेटा मेरा सो जाए, नींदी आंखों में आए, बेटा मेरा सो जाए, लेके गोद में सुलाऊं, गाऊ रात भर मैं गाऊ, मैं लोरी लोरी, हाँ मैं लोरी लोरी.
लाल बागेमध्ये लावावा चाप, जू बाळा झुरे जू. तिसऱ्या माशी बाई, तिसऱ्या माशी आईची पुसले की तुमचे डोवाळे कसे श्याम सुंदर ऐकावे लेक. काय हुकलं बाबा, जाऊ द्या काय चार दोन शब्द. खालून देते पाळणा, लक्ष्मण घ्या, राम घ्या असं म्हणावं लागतं.
आता वरून दे तिच्याकडे. वरून वरून दे वरून आता.
भरत घ्या.
बस करा आता. रडायले चिरकायले काय करायचं? लक्ष्मण म्हणा, लक्ष्मण काय. राम म्हण नाही, लक्ष्मण म्हण.
आता झोका द्या जाऊ. आता
तोंडात जा त्याला लेकराच्या.
म्हणा ना एखादा, मग तुम्हाला येत असेल तर.
द्या म्हणते चार शब्द कसे तरी येडे.
ए शिवानी.
ह्याला पकड खाली हा.
तिथून नाही, खालून खालून हा.
नाही नाही, बघू दे करून.
हाताला लक्ष करू.
खालचं सगळं काढ.
हा, तसं धर, हाता खालचा हात काढतो.
समोर असं कर रे त्याला. आवड्या. असं असं हा असं.
बस सोडा.
अयो. कार्यक्रम इथं सगळं झाला होता, नाव वगैरे ठेवलं होतं आणि आमच्या बाळाचं नाव दक्ष ठेवलं आहे. तर जर तुम्हाला ते क्राफ्टिंगमध्ये नीट दिसलं नसेल तर त्यामुळे मी परत एकदा सांगते. आणि त्यानंतर घुगऱ्या वाटल्या आणि ह्या प्लेट बनवल्या होत्या, सगळ्यांना लाडू आणि फरसण वाटले.
होय तुझा पुढं पोच आता पोच.
हिच्या ओढणीला पुस.
हिजा हिजा बनलेला.
माझ्या नाही, तुझ्याच पुसू दे.
तुझा हिजा हिजा जा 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 पुढे जा असं दोन आला.
ते लेकरांना पाणी दे ग मम्मी. ए मग खा ना तू. दीदीचा आरती बबड्या, दीदीचा आरती ना. एक घास खा ना, एक घास, एक घास, एक घास.
एकच एकच.
बरं थांब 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 निधी, तू खा निधी.
खा ना बाबड्या, दीदी चारते ना. हा दीदीला तसं नाही करायचं, नको का? बरं निरा खा तू बाळा, खावा नको.
तुमच्या संग भाऊ होता म्हणूनच म्हणाला.
अरे
टेन्शन घ्यायला तुम्ही टेन्शन घ्यायला घेण्याचं.
खरंच ना, हात टेन्शन घ्यायला.
मी नाही टेन्शन घेतलं, पण तुम्ही असं जोर लावून बोलू नका, तिकडे काय कळतंय.
जोर लावून बोलायच्या आधी कळतंय ना माणसाला.
म्हणून म्हणतोय.
जोर लावून
आम्ही म्हणला, आपण म्हणला तरी का?
काहीच नाही.
म्हणला का आम्ही? आमच्या तोंडावर शब्द तुमच्या तुमच्या भावाच्या
हा, नाही, हे
माझी लय दिवसांनी गाठ पडली म्हणून नाही बाबा.
आवाज द्या कुणी. हा.
परवडीला संगट घ्या.
परवडी माझी तुम्ही विसरू नका ग, परवडी माझी तुम्ही विसरू नका ग. आशा उषाला आवाज द्या ग, पुनवेच्या शारदाला ग, पुनवेच्या शारदाला चला ना, जाऊ चला जोगव्याला, चला ना, जाऊ चला जोगव्याला.
झांजरीवाल्याला संगट घ्या ग, झांजरीवाल्याला संगट घ्या ग, आंबाच्या शारदाला, गडूच्या शारदाला.